यूट्यूबमुळे मला चकलीच्या अजून दोन नवीन ऑर्डर्स मिळाल्या. एक ऑर्डर होती ती बावधानची होती आणि दुसरी एक ऑर्डर होती ती आंबेगावची होती. या दोन्ही ऑर्डर्स मला गुरुवारी म्हणजेच पंधरा मेला आल्या होत्या आणि शनिवारची पण बिर्याणीची ऑर्डर प्री बुक होती, म्हणून मग चकलीची ऑर्डर शुक्रवारीच पूर्ण करून घेतली. म्हणजे कसं एकाच वेळी उगाच गोंधळ नको ना व्हायला, म्हणून. दोन्हींना पण होम डिलिव्हरीच हवी होती. एकाच दिवशी दोन्ही ऑर्डर्स आल्यामुळे मला ऑर्डर एकत्र बनवायला खूप सोपं झालं. म्हणजे कसं एकाच कामाला दोनदा हात लावायला लागला नाही. यामुळे झालं काय की एकात एक दोन्ही ऑर्डर्स मला पूर्ण करता आल्या आणि डिलिव्हरी पण वेळेत करता आली. यूट्यूबवरून मिळणारा प्रतिसाद आणि लोक विश्वासाने ऑर्डर देत आहेत हे बघून खरंच खूप छान वाटलं. असाच विश्वास आणि तुमची साथ कायम असू द्यात. आणि तुम्हालाही जर ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.